नमस्कार मित्रांनो, आपल्या सदाबहार नैसर्गिक अभिनयाने आणि कुशल नृत्याने तब्बल पाऊण शतकाहून अधिक काळ गाजवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचा दुःखद निधन झालेलं आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोण आहे त्या दिग्गज अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सात दशकाहून अधिक काळ अभिनय क्षेत्र गाजवणाऱ्या zohra sehgal यांना प्रकृती अस्वस्थ कारणाने रुग्णालयात दाखल केले असताना त्यांचं निधन झालेलं आहे. ज्येष्ठ अभिनेत्री zohra sehgal यांचा जन्म सत्तावीस एप्रिल एकोणीसशे बारामध्ये झालेला. त्यांनी उदय शंकर यांच्यासोबत नृत्य दिग्दर्शिका म्हणून कारकीर्द सुरू केलेली होती. एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे त्रेचाळीस या दरम्यान उदय शंकर यांच्या नृत्यनाट्य गटातील त्या आघाडीच्या नर्तिका होत्या. अमेरिका, जपान या देशामध्ये त्यांच्या गटाने आपले कार्यक्रम सादर केले होते. अनेक चित्रपटांमधून त्यांनी आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली. इंडियन पीपल्स थिएटर असोसिएशनच्या सदस्य असलेल्या झोहरा यांनी एकोणीसशे छेचाळीस साली धरती के लाल या चित्रपटाद्वारे चित्रपट कारकिर्दीस सुरुवात केलेली. भाजी, आम the beach, दे हम दिल दे चुके सनम, दिल से चीनी कम असा त्यांच्या चित्रपटांचा विस्तृत आवाका होता. सावरिया हा त्यांनी अभिनय केलेला अखेरचा चित्रपट ठरला. zohra sehgal यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण आदी सन्मानांनी गौरवण्यात आले होते. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच अभिनय क्षेत्रातील अनेक व्यक्तींनी ट्विटरवरून शोक व्यक्त केलेला आहे. ते एकशे दोनव्या वर्षी या जगाचा निरोप घेऊन गेल्या. त्या अत्यंत चांगल्या सहकलाकार होत्या. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो असे ट्विट अनेक कलाकारांनी केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री zohra sehgal यांना भावपूर्ण श्रद्धांजली.